नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHIमध्ये. थंडीचे दिवस आले की आपण किराणामध्ये आवर्जून kharik खोबरं हे भरत असतो, पण त्यामध्ये kharik आणली की ती कशी वाळवायची किंवा कशी फोडायची आणि त्याचं पावडर कसं होईल याचा आपल्याला प्रश्न पडतो. तर आपण त्यासाठी एकदम साधी आणि सोपी आणि कमीत कमी वेळामध्ये ती कशी आपल्याला पावडर करता येईल याची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर सर्वात आधी आपण अशी चॉकलेटी रंगावरती अर्धा किलो kharik घेतलेली आहे. तर तुम्ही मार्केटमध्ये 2-3 प्रकारच्या kharik भेटतात, तर तुम्हाला जी पण आवडत असेल तुम्ही ती kharik घेऊ शकता. तर ही साखरी kharik आहे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये गोड असते आणि खायला खूप टेस्टी असते, त्याच्यामुळे मी ही kharik घेतलेली आहे. तुम्हाला जी आवडत असेल तुम्ही ती घेऊ शकता. तर आता आपण ती फोडण्यासाठी अशा प्रकारचा कॉटनचा कपडा घेतलेला आहे. मी 2 ते 3 पदरी हा करून घेतलेला आहे. तुम्ही कॉटनची पिशवी असेल तर तीही घेऊ शकता. कापडी पिशवी जी आपली आपण घरी शिवतो ती पिशवी असेल तरी चालेल. आता यावरती आपल्याला सर्व kharik टाकून घ्यायचे आहे. तुम्ही एखादा दिवस आधी उन्हात वाळवलं तरी चालेल आणि थोडीशी वाळलेली असली तर लगेच घेऊ शकतात, नसेल वाळेल तर थोडीशी वाळवू शकता. तर आपण अशी त्याला पूर्ण अशी पीळ घालायचं आहे कपड्याला kharik टाकल्याच्या नंतर. आणि जो आपल्या मुसळ असतो खलबत्त्याचा कुठलाही आपल्याला, किंवा वरवंटा असेल तर वरवंटा किंवा हातोडी असेल तर हातोडी, त्याने आपल्याला ही kharik अशी ठेसून फोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे 1 ते 2 मिनिट आपण ठेचून घेतले की सर्व बिया खारकीतील मोकळ्या होतात आणि अलगद अशा निघून जातात. तर अशा प्रकारे आपण त्याला घंट लागू शकतो त्या ठिकाणी हे 1 ते 2 मिनिटामध्ये होतं. तर अशा प्रकारे मी पूर्ण बिया त्याच्यातल्या काढून घेतलेल्या आहे आणि असे 1 ते 2 एका खारकीचे तुकडे बनवून घेतलेले आहे. आता आपण एक वेगळी पद्धत वापरणार आहोत. काय करणार आहोत, कढई एकीकडे मी गरम करायला लावलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, तुम्ही तूपही टाकू शकता. त्यामध्ये आता आपण थोडी थोडी kharik टाकून हिला छोट्या बर्नरवरती ठेवून आणि फुल बर्नर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि एक 4 ते 5 मिनिट आपल्याला kharik सतत हलवत भाजून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, आपली kharik भाजल्यामुळं तर त्यामुळे आपल्याला एक फायदा होतो की आपण जास्त दिवस स्टोअर ठेवणार असेल तर त्याला जाळं लागत नाही आणि आपली kharik ही भाजून झाल्याच्या नंतर आपण जेव्हा वाळवतो 5 ते 10 मिनिट की लगेच कडकडीत अशी वाळल्यासारखी होऊन जाते आणि मिक्सरमधून आरामात एका मिनिटामध्ये निघून जाते. तर त्यामुळे आपण सर्व kharik भाजून घेतलेली आहे आणि फॅनच्या हवेला एक अर्धा तास आपण वाळून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली kharik मस्त अशी वाळून झालेली आहे. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये, मिक्सरचं भांडं पूर्णपणे कोरडं असावं, तर थोडी थोडी kharik घालून यामध्ये आपण एक खास पदार्थ टाकणार आहोत, त्याच्यामुळं आपलं खारकीची पावडर एकदम बारीक होणार आहे. तर यामध्ये प्रत्येक वेळेस kharik काढताना त्यामध्ये 5 ते 6 बदाम टाकायचे आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपली kharik ही मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिटकणार नाही आणि एकदम सुटसुटीत असं आपलं पावडर होणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण पूर्ण kharik अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि खूप छान असं आपलं पावडर बारीक झालेलं आहे. तर आपल्याला उन्हातही वाळवायची गरज नाही किंवा जास्त फोडायलाही मेहनत लागत नाही या खारकीला. तर अशा साध्यात सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला खारीकची पावडर कशी करायची हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर हिवाळ्यामध्ये प्रत्येकाला गरज असते अशा माहितीची, तर जास्तीत जास्त आपले फॅमिली मेंबर किंवा मैत्रिणीसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.